माझ्याकडे कामाला आलेल्या बायका भिजल्या सगळ्या. काय पाऊस पडतोय, अरे बाप रे बाप. हे बघा पंदीमध्ये केवढी धार लागली. अगं हे कुठे गेले? काय बोलायचं या पावसाला? हे काय दिवस आहेत का याचे? नाहीतर काय, दोघी आपण भिजले. अरे बाबा, मगाशी ऊन पडलं. पावसाचं काय खरं नाही बाई. हे बघ माझं सगळं अंगण भरलं बघ. हे बघा बाहेरचं सगळं ना मातीचं पाणी सर्व आत आलं आणि अंगण माझं भरलं पूर्ण. या पावसाने ना कोणाला काय काम करायचा मोकाच दिला नाही, नाही वेळच दिला नाही कोणाला काय काम करण्यासाठी. अचानक मध्येच चालू झाला, सगळ्यांची कामं रखडली. आता आम्ही इथे ना गेटच्या बाहेर अशी नाली करतो, म्हणजे बाहेरचं पाणी आत येऊ नये म्हणून. ते हे बघा नाली करायचं तर राहिलं लांबच, सगळं पाणी आत आलं. काय धार लागली आहे बघा. ओ मज्जा वाटते. अंगण फुल भरलं माझं. भाजीला माझ्या फुल झाडांना भरपूर पाणी मिळालं बघा. पर्याचं पाणी वाहायला लागलं बघा, डबके भरून पाणी वाहतंय. हे बघा, है ना, सर्व पाणी बघा मातीचं खदूल झालं. माझी जी अंगणाच्या बाहेर माती सर्व काढलेली आहे त्याचं पाणी बघा आता याच्यात मिसळून पूर्ण पाणी खदूल होऊन जाईल. काय निसर्ग राजा. पावसामध्ये भिजण्याचा आनंद हे छोट्या छोट्या चिमण्या पण घेतात आहे बघा. वायरीवरती बसल्या आहेत लाईटीच्या, है ना, मज्जा वाटते त्यांना सुद्धा. बघा काय पडतोय तो पाऊस. या साईडला पण बघा पंदलीची काय धार लागली आहे. मी चारी बाजूला अशा पंदल लावून ठेवलेल्या आहेत, म्हणजे का कुठून तरी अंगणामध्ये पाणी पडू नये. हे बघा, म्हणून मी चारी बाजूला अशा पंदल लावलेल्या आहेत. काय सुंदर निसर्ग. हे बल्लारेश्वराचं मंदिर आहे. हे माझ्या घराच्या पाठच्या बाजूचं परसोबा आहे. आणि किती पाणी बघा झालंय, सर्व पाणीच पाणी झालंय. हे बघा, हे बघा काय ते, बाप रे, माझं अंगण एवढं भरलं ना, काय साफसफाई केलेली नाही नालीची, म्हणून हे बघा अंगण भरून चिऱ्याच्या वर पाणी जातंय. बघा काय करायचं पूर्ण, हे बघा सगळं भरलं बघा. माझ्याकडे माणसं आहेत लाकडं आणायसाठी, त्या बायका पण भिजल्या बघा, बघा भिजल्या. एक तिकडं उभी आहे आणि काका काय, हे बघा काका बघा. अहो एवढा पाऊस आहे तर तुम्ही यायचं ना घरी. हे बघा काय ते बघा, ते राहू दे आता, तुम्ही या आधी. हे बघा सगळं भिजून ओलं चिंब झाले. जाऊ दे आता, जाऊ नका. बघा ऐकतच नाही ते. हे पाणी आता बाहेरून येतंय ना, त्याला आता तिकडे नालीसारखं करतील आणि पर्यामध्ये पाणी सोडतील सर्व.
काय या?
बापरे, हे बघा काय ते, माझा टब पूर्ण हे बघा बुडाला पूर्ण त्या पाण्यामध्ये.
काय करायचं?
हे बघा हे गेले फावडा घेऊन बघा. हे बघा आता सर्व ती नाली पा करून पाणी सर्व पर्यात सोडतील. हे बघा कशी माती खोदून नाली करतात आहे. या पावसाने ना कोणाला काय करायचा मोकाच दिला नाही ना आका. मग हे बघा सर्व पाणी आत येतंय.
दूर लागला सगळा अं, माणसाचा हातमोड झाला.
आता हे बंद करतील सर्व पाणी, नाहीतर काय कोणाला काय करूनच दिला नाही बाई. शी,
सगळ्यांना
कुठल्या तरी माणसाला बोलावून काम करून घ्यावं असं पण त्यांनी काय एक चान्स दिला नाही. आता बाबा चल पाणी येतं तर दुसऱ्या दिवशी कोणाला तरी बोलवून आपण काम करून घेऊया. अचानक येतो आणि अचानक जातोय. हे बघा मग आता काकांशिवाय यांच्याशिवाय कोण करणार? तुम्ही तर काकांची खूप काळजी करता ना, पण काय करणार बाबा, काकांशिवाय दुसरं कोण करणार? आता माझ्याकडे तर दुसरं कोण पुरुष माणूस हाय नाही, पोरं पण सगळी गेलीत मुंबईला. हे बघा किती पाणी. तर लाकडांचा ना एक रुपयाचा सुद्धा काय फायदा नाही ना का, काय सुद्धा फायदा नाही या लाकडांचा. आता अशीच ती आम्ही जर नवीन खोप बांधली तर त्याच्यात अशीच भरून ठेवायला हवी. तर सुकली तर सुकली, पण तरी काय पेटणार नाही ती चुलीत.
वारे घे, धूर होते जरा.
हा चुलीमध्ये पेटणार नाही,
जर पिलीस ना तर वारे घे.
चुलीमध्ये पेटणार नाही ना.
नाही, दूर होते.
मग हे आपला पावसाची वाट बघतात आहे दोघी जणी, पाऊस जातोय काय आणि आम्ही एक भारी आणतोय काय, पण आता हा जाण्यातला नाही पाऊस.
आता जातो.
हे बघा यांनी नाली पूर्ण तिकडे खोदून पर्यामध्ये पाणी सोडला नाही म्हणून पाणी यायचं बंद झाला बघा. हे बघा सगळं आता लाकडाच्या तिकडनं आले आणि सगळी नाली साफ केलं. आणि हे बघा किती फास्ट पाणी जातंय, सगळं तुंबलं होतं ना. मला थोडी काय होणार आहे हे सर्व पुरुषांची कामं. हे बघा किती भिजलेत बघा.
काय पाऊस आहे बापरे. गेले तेव्हा जरा पण पाऊस नव्हता आणि अचानक एवढा पाऊस. हे बघा काय ते, काय मजा वाटते ना.
हा मग
<laughs>
मज्जा मज्जा.
मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? हे बघा काका काय करतात आहेत ते.
अजून बाकी सगळी माती आली तिथून खाली.
माझा व्हिडिओ आवडला या पावसाळ्यातला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. या काकांसाठी नक्की लाईक करा. हे बघा किती मेहनत करतात आहेत.
हे बघ काय पेपर मध्ये भरा भाऊ.
आता पावसाळचं हे असंच होणार कोकणामध्ये.
आले तिथून
हे बघा सगळी बाहेरचं ना घराचं काम चालू आहे आमचा जुनं, मग तिकडचं सगळं बुलडोजरनी माती काढलेली, ती सगळी माती आहे ना पावसाने वाहून आतमध्ये आली.
काय दादू मोबाईल
आता काय करणार हे बघा, आहे ना. कसा वाटला व्हिडिओ बघा. कोकणातली अशी कामं असतात आहे ना. अचानक काही सुद्धा होतं, पाऊस येतो, ऊन पडतो, बघा नको तीच कामं येतात मधी मधीच. हे बघा आहे ना. व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असेल तर नक्की या काकांना बघून तुम्ही चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पावसाळ्यामध्ये. हे बघा गडगडतंय किती. आता मोठ्या पावसामध्ये भेटूया.
आधी लाईट नाही आणि सकाळ.
धन्यवाद.